पुन्हा एवढ्या तपत्या उन्हामध्ये सुद्धा आपण सर्व एवढं मोठं लोकशाहीचं जे या पर्वामध्ये आपण सहभाग घेतला याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपण सर्वांचे आभार व्यक्त करावे अशी प्रेरणा आदरणीय जिल्हाध्यक्ष यांच्या मनात आली आणि आपल्या सर्वांचे एक आभार व्यक्त करण्यासाठी आजचा आपण हा पत्रकार परिषदेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या महानगराच्या अध्यक्षा सौ उज्ज्वलाताई बेंडाळे यांना विनंती करेल की यांनी दोन शब्द या ठिकाणी आभार प्रदर्शनावर बोलावे.
लोकसभा ही निवडणूक पार पडली. लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर म्हणजे निवडणुकीला आपण प्रसारमाध्यम, यूट्यूब असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, पत्रकार बंधू यांनी सर्वांनी आम्हाला खूप म्हणजे प्रत्येक वेळी साथ दिली. ज्यावेळीही बोलवलं त्यावेळी प्रत्येक एका शब्दावर आपण इथे आलात आणि प्रत्येक बातमी आमची ही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपण प्रसिद्ध केली आणि प्रत्येक वेळेला आम्हाला साथ दिली, त्याबद्दल मी शहराच्या वतीने आपले खूप खूप आभार मानते.
धन्यवाद.
पत्रकार बांधवांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये जळगाव जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन आणि आपण आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे सर्वप्रथम आभार. आपल्या देशाचा लोकशाहीचा राष्ट्रीय सण नुकताच पार पडला आणि 4 तारखेला आपल्या जळगाव जिल्ह्यातील जळगाव लोकसभा मतदारसंघातून श्रीमती स्मिताताई वाघ आणि रावेर लोकसभा मतदारसंघातून श्रीमती रक्षाताई खडसे या प्रचंड मतांनी खऱ्या अर्थाने निवडून आल्या. त्या निवडून येत असताना त्यांच्या विजयाच्या मागे महाराष्ट्राचे संकटमोचक आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ असतील, माननीय मंगेशदादा, राजू मामा, मंत्री महोदय गुलाबरावजी पाटील, अनिलदादा पाटील, किशोरप्पा पाटील, चिमणरावजी पाटील, संजयभाऊ सावकारे हे सगळीच मंडळी खऱ्या अर्थाने अहोरात्र भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कष्ट घेत होते. पण या सगळ्या कष्टाचं चीज सोशल मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूब अनालायझरच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्याला जर कव्हरेज कोणी दिलं असेल तर मला असं वाटतं ते तुम्हा सर्व पत्रकार बांधवांनी दिलेलं आहे. आणि आपण सगळ्यांनी कळत न कळत भारतीय जनता पार्टीच्या रॅलीला असेल, सभांना असेल, छोट्या कॉर्नर सभांना असेल, आमच्या नेत्यांनी केलेल्या आवाहनाला असेल, आपल्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी प्रसिद्धी दिली, त्या प्रसिद्धीचा नक्कीच आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा झाला आणि मग तो फायदा भारतीय जनता पार्टीला आपल्या सगळ्या बांधवांच्या माध्यमातून झाला. आपण एरवी सुद्धा हाकेला हाक, सादेला साथ नेहमी देत असतात, पण या 2 महिन्यामध्ये 13 मार्च पासून तर साधारणतः 4 जूनच्या निकालापर्यंत आपण ज्या पद्धतीने आपल्या मीडियातून निपक्षपातीपणे आम्हाला खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली, त्या मदतीचं ओझं आमच्या प्रत्येकाच्या डोक्यात आहे. खरं म्हणजे ते आभार मानून आम्ही आपल्या सगळ्यांच्या प्रती आपण लांब आहोत ही भावना प्रगट न करता खरं म्हणजे कायम तुमच्या ऋणात राहावं, पण ऋणात राहत असताना एक दिवस एक तास असाही निघावा की त्या एका तासामध्ये तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र यावं. त्याकरता खऱ्या अर्थाने आज आपल्या सगळ्यांना पाचारण करण्यात आलेलं होतं. आपल्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा माननीय नामदार गिरीश भाऊंच्या माध्यमातून, जिल्ह्यातील सर्व आमदारांच्या माध्यमातून आणि आमच्या दोनही नवनियुक्त खासदारांच्या माध्यमातून, खरं म्हणजे स्मिताताई वाघ आणि रक्षाताई खडसे या दोन्ही या ठिकाणी उपस्थित राहणार होत्या, पण त्यांना दिल्लीला अर्जंट जाणं गरजेचं होतं. आपण समजू शकतो उद्या परवा शपथविधीचा काळ आहे आणि आमच्या सर्व आमदारांच्या सुद्धा बऱ्याच जणांना वैयक्तिक किंवा सार्वजनिक काही कामानिमित्त मुंबईला जाणं निघालं आणि त्या अनुषंगाने आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आता आपल्या नवीनच नवनिर्वाचित खासदार आमच्या भगिनी श्रीमती स्मिताताई वाघ आपल्याशी खऱ्या अर्थाने मोबाईलच्या माध्यमातून, भ्रमणध्वनीच्या माध्यमातून संवाद साधतायत.
आपण सगळ्यांनी जी काही खूप मेहनत घेतली, त्यामुळे आज आपण चांगल्या पद्धतीने सीट निवडून येऊ शकलो. हे आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या मेहनतीचं फळ आहे. तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीचं जे केडर आहे, केडर बेस पार्टी आपण म्हणतो, त्याचा आज खऱ्या अर्थाने त्याचा विजय झाला असं मला वाटतं. हा विजय मी खरं म्हणजे कालच सगळ्या जनतेला आणि कार्यकर्त्यांना, नेत्यांना समर्पित केलेला आहे, कारण तुम्ही सगळ्यात महत्वाची कडी होता. तुम्ही खालपर्यंत जे काही काम केलंय त्यामुळे मला असं वाटतं मी सगळ्या जनतेपर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचू शकले. कारण मी ठरवलं असतं तरी 50 लाख, 20,000 लोकांना, 20 लाख लोकांपर्यंत पोहोचू शकले नसते, पण तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी पोहोचू शकले. तुम्ही सगळ्यांनी केलेलं काम, त्याच्यामुळे मला वाटतं आज मी खासदार म्हणून आज दिल्लीला जायला निघाले. माझी खूप इच्छा होती की आजच्या मिटिंगला मी थांबावं, पण 7 वाजेचं फ्लाईट आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्यामुळे मी निवडून आले, तर तुम्हाला आयुष्यात कुठेही पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही, एवढं सगळ्यांना मी आश्वासित करते. सगळ्यांचे खूप धन्यवाद, खूप आभार.